नाही.
मोबाईल लॉकर में गेलाय ना, वहाँ से जाओ अंदर. सामने जाना करना.
अरे, इंटरनेट ऑन कर ना, मी तुला व्हिडिओ कॉल करते. मग हे दाखवते तुला कळसाची दर्शन दे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चरणस्पर्श दर्शन सध्या तासर घाटापासून सुद्धा भाविकांनी मंदिरात प्रवेश करत असताना मंदिरात मोबाईल.
सांगा ना.
स्वामींचे कसं सगळं ते सांगून अनुभव.
सांगा सांगा.
खंडोबाचा मंदिर आहे जेजुरीची. ते खंडोबा बाजूला दोन बायका, उजवीकडची म्हाळसा, डावीकडची बाणाई आणि ओठ्यांवरती इकडे स्वामींच्या पादुका आहेत. ज्यावेळेस स्वामींचं आगमन झालं 1857मध्ये, पहिल्यांदा स्वामी इकडे आले खंडोबाच्या मंदिरात आणि महाराज 3 दिवस त्या शिळेवरती बसले उपाशी. तिसऱ्या दिवशी एक अहमद अली खान रिसाईदार नावाच्या फकीराला स्वामींनी रिकाम्या चिलिमीमधून धूर आणि अग्नी काढून दाखवली. ती पहिली लीला महाराजांनी इथेच करून दाखवली. त्या फकीराला कळून चुकलं हे कोणीतरी सत्पुरुष आहे. तो फकीर जाऊन पुढे चोळप्पा महाराजांना सांगितलं. ते चोळप्पांनी इथं येऊन महाराजांना आपल्या घरी घेऊन गेलं. जाताना मूळच्या मुखोट्या होत्या महाराज येण्यापूर्वीच्या खंडोबा, म्हाळसा, बाणाई. स्वामींनी इकडच्या मुखोट्या इकडून घेऊन जाऊन त्या चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या कुलदैवत म्हणून. नंतर स्वामी 30 एप्रिल 1878मध्ये चोळप्पांच्या घरी समाधी. सुरुवात.
अरे, इंटरनेट ऑन कर ना, मी तुला व्हिडिओ कॉल करते. मग हे दाखवते तुला कळसाची दर्शन दे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चरणस्पर्श दर्शन सध्या तासर घाटापासून सुद्धा भाविकांनी मंदिरात प्रवेश करत असताना मंदिरात मोबाईल.
अरे चला रे.
सांगा ना.
स्वामींचे कसं सगळं ते सांगून अनुभव.
सांगा सांगा.
हा खंडोबाचा मंदिर आहे. जेजुरीची ते खंडोबा, बाजूला दोन बायका, उजवीकडची मासा, डावीकडची बाणाई आणि ओठ्यांवरती इकडे स्वामींच्या पादुका आहेत. ज्यावेळेस स्वामींचं आगमन झालं 1857मध्ये, पहिल्यांदा स्वामी इकडे आले खंडोबाच्या मंदिरात आणि महाराज 3 दिवस त्या शिळेवरती बसले उपाशी. तिसऱ्या दिवशी एक अहमद अली खान रिसाईदार नावाच्या फकीराला स्वामींनी रिकाम्या चिलिमीमधून धूर आणि अग्नी काढून दाखवली. ती पहिली लीला महाराजांनी इथेच करून दाखवली. त्या फकीराला कळून चुकलं हे कोणीतरी सत्पुरुष आहे. तो फकीर जाऊन पुढे चोळप्पा महाराजांना सांगितलं. ते चोळप्पांनी इथं येऊन महाराजांना आपल्या घरी घेऊन गेलं. जाताना मूळच्या मुखोट्या होत्या महाराज येण्यापूर्वीच्या खंडोबा म्हाळसा बाणाई. स्वामींनी इकडच्या मुखोट्या इकडून घेऊन जाऊन त्या चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या कुलदैवत म्हणून. नंतर स्वामी 30 एप्रिल 1878मध्ये चोळप्पांच्या घरी समाधी. सुरुवात.
दिगंबराया स्वामी मना भेट द्या.